नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. थंडीमध्ये सकाळी उठल्या उठल्या चहा प्यायची इच्छा होते आणि म्हणूनच आज एक पोट कमी करणारा चहा याची रेसिपी तुम्हाला सांगते, एकदम साधा आणि सोपा. आता काय करायचंय, एक मोठा ग्लास पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अगदी पाव चमचा किसलेलं आलं टाकायचं, एक चमचा बडीशोप टाकायची आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा. आता हे तिन्ही मस्तपैकी उकळायचं, त्यात तुम्हाला बाकी काहीही घालायची गरज नाही आणि हे उकळून गाळून मस्त चहासारखं प्यायचं. हे जर तुम्ही रिकाम्या पोटी एक 15 दिवस जरी केलं तरी सुद्धा पोटाची चरबी लवकर कमी येईल, गॅसेस, इनडायजेशन, पोट फुगणं या तक्रारी असतील तर त्या कमी होतील. याने बॉडी वॉर्म सुद्धा राहते, म्हणजे थंडीमध्ये घ्यायला अजिबात हरकत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोट साफ व्हायला मदत होईल. तर उद्यापासून नक्की करून बघा, रिझल्ट्स मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा.